श्री गणपती संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. सस्नेह निमंत्रण. दिनांक 10 ते 15 फेब्रुवारी 2024 दरम्यान माघी उत्सव साजरा केला जाणार आहे. माघी जन्मोत्सवानिमित्त भाविकांच्या व ग्रामस्थांच्या मनोरंजनाकरिता पुढील प्रमाणे सांस्कृतिक कार्यक्रम आयोजिले आहेत. स्थळ श्री गणपती मंदिर सभामंडप. सर्व भाविकांनी व ग्रामस्थांनी अवश्य उपस्थित राहून कार्यक्रमाचा आनंद घ्यावा. दागिने फसवणूक प्रकरणी ज्वेलर्स चालकाला अटक, न्याय मिळवण्यासाठी पोलीस महानिरीक्षकांकडे तक्रार. वरेडी कोलीवाडा येथे राहणाऱ्या किसनीबाई कोळी या वृद्ध महिलेच्या अशिक्षितपणाचा आणि भोळेपणाचा फायदा घेत पेन येथील सिकंदर थळे आणि त्यांच्या पत्नीने दागिने परस्पर विविध पतपेढी आणि त्यानंतर तेथून काढून पेन येथील दोन ज्वेलर्सकडे गहाण ठेवले होते. या प्रकरणी सिकंदर थळे आणि त्यांच्या पत्नीला पेन पोलिसांनी 5 महिन्यानंतर अटक केली. फिर्यादी महिलेने कोकण पोलीस महानिरीक्षक यांच्याकडे या गुन्ह्याचा तपास लागून न्याय मिळवण्यासाठी निवेदन दिले होते. किरण बांधणकर, sanwadmarathilive, Pen.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.